अकराला किंवा दहाला मी त्यांची भेट घेतली होती. गडावर आलते का? हा, तेव्हा पाहिलं त्या मला खरं सांगू का, भगवान बाबाच्या नंतर तेजपुंज चेहरा त्यांचाच आठवला. सेम चेहरा, असं ते पांढऱ्या मिशा असायच्या, गोरपान शरीर. या लोकांना खूप त्रास झाला, पण यांनी कधीही कुणाच्या नावाने बोट मोडले नाही. का? त्याचं कारण आहे यांचा विश्वास संतांच्या पायावरती होता. सर्व भावे दास झालो
संताची हे पायी
एक वाक्य सांगतो, संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. एक विश्वास जर तुम्ही संतांच्या विचारावरती ठेवला ना, जीवन बदलतं. पाटोदा तालुक्यामध्ये थेरला नावाचं गाव आहे. अक्षय महाराज, पाटोदा तालुक्यामध्ये थेरला नावाचं गाव आहे. एकोणीसशे साठला भगवान बाबा तिथे गेले. किती? एकोणीसशे साठला. एकोणीसशे साठला गेल्याच्या नंतर असा घाट आहे, घाटावर गर्भरूपी डोंगर आहे, त्याला बालाघाट म्हणतात. बालाघाटावर असं गाव आहे, प्यायला पाणी नाही.
सगळे गावातले लोक सहा सहा महिने ऊस तोडण्यासाठी बाहेर जायचे, सहा महिन्यानंतर घरी यायचे. भगवान बाबांच्या लक्षात आलं नेमकं झालं काय? भगवान बाबा सातला तिथे गेले आणि भगवान बाबांनी एकच नारा दिला, मग ही जर परिस्थिती बदलायची असेल ना तर शिक्षणाची गरज, याच्या व्यतिरिक्त काही नाही. भगवान बाबाच्या डोक्यात काय विचारायला माहित नाही. भगवान बाबांनी त्या काळामध्ये एकोणीसशे साठ साली, मी जबाबदारीने बोलतो बरं का, संतांचे पायी विश्वास सांगतो, एकोणीसशे साठ साली भगवान बाबांनी एक नारळ फोडलं, ते होतं हायस्कूलचं नारळ. पहिलं हायस्कूल भगवान बाबांनी थेरवा या गावामध्ये केलं. मला एक वाक्य सांगायचं, त्या हायस्कूलचा परिणाम एवढा झाला, आज जर त्या गावात गेलात ना तुम्ही, आज आज मित्र जर गेला तर मला वाटतं तीस ते पस्तीस डॉक्टर लोक आहेत. B M S, M D, M B B S, M S हे वीस ते पंचवीस आहेत. क्लास टू आणि क्लास वन चे सुद्धा काही अधिकारी आहेत. सहज बोलता बोलता विषय निघाला, म्हटलं तुमच्या इथे मग इंजिनियर वगैरे, ते म्हणजे महाराज इंजिनियर आम्ही गणतीतच धरत नाही, इंजिनियर आमच्याकडे किती आहेत हे आम्हाला माहित नाही. माझा मुद्दा लक्षात लक्षात घ्या, जर भगवान बाबांनी तिथे एक हायस्कूलचं नारळ फोडलं नसतं तर तिथलं गाव बदललं असतं का? गाव बदललं असतं की बदललं नसतं. आणि एक लक्षात घ्या, बाबांनी नारळ फोडलं आणि बाबांच्या विचारावरती गावकऱ्याने विश्वास ठेवला, जीवन बदललं. संताची पायी अनेक लोक आहेत, एक सुद्धा माणूस, कोकणासारखं गाव आहे, त्या गावामध्ये म्हाताऱ्या माणसं सोडता लोकच नाही, सगळे सर्व्हिसला आहेत, सगळे बाहेर आहेत. संतांचे पायी हा माझा विश्वास का मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. आलिंगन शब्दाचा अर्थ असा आहे की आलिंगन म्हणजे काय, तुम्ही समोर आहे म्हणजे मला आलिंगन द्या असं नाही, त्यांच्या विचाराशी आलिंगन द्या. त्यांनी जो विचार रुजवलाय, त्यांनी जे सांगितलं त्यांच्या विचाराशी आलिंगन देणं, त्या विचाराशी सहमती होणं म्हणून आलिंगन आहे. मज वाटते त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. झालं काय, त्रिविध तापाची झाली बोळवण. जो त्रिविध ताप आहे, आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक, त्या सगळ्या तापाची बोळवण झाली. बोळवण हे तुम्हाला आध्यात्मिक, आधिभौतिक वगैरे काही कळणार नाही, फक्त बोळवण सांगतो. बोळवण म्हणजे काय, जर एखादी मुलगी आठवी नववीला आहे, आठवी, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, आठवी नववीला आहे आणि आता आंब्याचे दिवस आले, सातवी आठवी नववीच्या मुलीला असं वाटतं की आपण मामाच्या घरी जावं आणि आंबे खावे. तुमच्या इकडे पाठवतात की नाही? आंबे खाण्यासाठी मामाच्या घरी जातात. मग सातवी आठवीला असलेल्या मुलीला ज्या दिवशी तुम्ही मामाच्या घरी जायचे त्या दिवशी पाटावरती बसवता, हळद कुंकू घेतात, एक नारळ घेतात, एक पीस, पीस म्हणजे काय पीसच ना, हा पीस घेतो आपण, त्याला चोली म्हणू कापड ते घेतो, एक साडी घेतो आणि पाटावर बसून जेव्हा मामा तिला न्यायला आला तेव्हा ओवाळून तिच्या हातात देतो का? आता हे तर कळत असेल ना, देतो नाही देत का? त्याचं कारण आहे ते देणं म्हणजे बोळवण करणं आहे. लक्षात घ्या, या सगळ्या वस्तू देणं म्हणजे बोळवण करणं आहे. आपण तिची बोळवण करत नाही. बोळवण कधी करतो? जेव्हा ती पतीच्या घरी जाते तेव्हा तिची बोळवण केल्या जाते. त्याचा अर्थ असा आहे की ती परत आता आपल्या घरी येणार नाही. एकदा कदाचित तिचं आयुष्य जरी संपलं तरी ती आपल्या घरी आपल्या मातीत येणार नाही, ती त्यांच्या मातीत जाते. महाराज म्हणतात त्रिविध तापाची झाली बोळवण देखिल्या चरण वैष्णवांचे. हे महाराज वैष्णवांचे चरण पाहिलं, सगळं झालं, पण करायचं काय? महाराज म्हणतात काहीच करायचं नाही, फक्त संतांच्या पायावर विश्वास ठेवायचा. नाही आम्ही विश्वास ठेवू, सगळं खरं आहे, पण आमचा थोडासा स्वभाव आडवा येतो, त्याला करायचं काय? महाराज म्हणतात याला उपाय नाही. तुम्ही कसे आहात काय आहात, एक सांगू का, स्वभाव आडवा येतोच, स्वभाव आहे. आपल्याकडे म्हणतात ना मेल्याशिवाय वर तुमच्याकडे आहे का म्हणती? हा, त्याचा ते तीळ असतो ना, तो गेल्याशिवाय जात नाही, स्वभाव आहे. एक राजा राजनगरी होती आणि राजनगरीमध्ये असं राजवाडा, राजवाड्यामध्ये असा एक राजाचा मुलगा, त्याला युवराज म्हणतात, तो असा बाल्कनीत बसला आणि बाल्कनीत बसल्याच्या नंतर असं खालून एक महिला काहीतरी विकत चालली, काहीतरी आपलं तिथं ते विकत होती. विकता विकता आता विकत असताना प्रत्येकाचे वेगवेगळे आवाज असतात. आईस्क्रीमवाल्याचा वेगळा आवाज असतो का भांडे विकणाऱ्याचा वेगळा आवाज असतो, मला तो काढायचा नाही, भांडे विकणाऱ्याचा वेगळा आवाज आहे. कटल कटलरीच म्हणतात ना, हा कटलरी, ब्युटी पार्लर ग्रामीण भागातलं ते टिकल्या वगैरे, त्याचा एक वेगळा आवाज असतो. मग असं एक ती महिला असा आवाज काढत काढत चालली. आता काढत असताना तिने वेगळा आवाज काढण्याच्या ऐवजी सुंदर गाणं म्हणत चालली. काय म्हणत चालली? सुंदर गाणं म्हणत चालली. राजाचा मुलगा बाल्कनीत बसला होता, कानावर स्वर गेले, त्याने विचार केला नेमकं खाली कोण आहे म्हणून बघितलं, मुलगी इतकी सुंदर होती, त्या राजाच्या मुलाला ती आवडली. राजाच्या मुलाला मुलगी आवडली.
शिपाई बोलवले, म्हणे काय ही मुलगी चालली ना म्हणे, हा त्या मुलीचा बायोडाटा काढा, कुठली आहे काय आहे बघा म्हणजे कुठली आहे. त्या सगळ्या बायोडाटा काढला. त्यांच्या लक्षात आलं काहीतरी विकणारी आहे, गावाच्या शेजारी पाल पडले आणि तिथे ती थांबलेली आहे. पाल पडले म्हणजे आपल्या भाषेत तिला भिकारी म्हणतात, आपल्या भाषेत भिकारी नाही. ते पाल पडले तिथं थांबले. राजाचा मुलगा तिथे गेला, त्यांनी सांगितलं मला या मुलीशी लग्न करायचं. मग भेटायचं कोणाला? म्हटलं वडिलाला. तिच्या वडिलाला भेटला, वडिलाला सांगितलं म्हणजे मला तुमच्या मुलीशी लग्न करायचंय. मुलगा वडील म्हटले एक काम कर, तू तिला जाऊन विचार. तो तिच्याकडे गेला, तिला विचारलं म्हणे मला तुझ्याशी लग्न करायचं. ती म्हटले माझ्या वडिलाला जाऊन विचार. परत मुल राजाचा मुलगा तिकडे गेला, परत तिकडे आला. तो म्हटला माझा काय चेंडू केला का काय? सध्या I P L चालू आहे ना, इकडून फेकला की तिकडं थ्रो जाते, तिकडून फेकला की तिकडे थ्रो जाते. I P L काय चालवलं म्हटलं, काय हो की नाही ते सांगा. राजाचा मुलाचा असा राग अनावर झाला आणि त्याने सांगितलं की दिले, देऊन टाकली. मुलगी मुलीचं लग्न झालं, सगळं झालं. आणि लग्न झाल्याच्या नंतर आपल्या इकडे ते एक वाण देण्याचा प्रकार असतो बघा. लग्न झाल्यावर गाव घरोघरी फिरतात, ते खिसाचं खोबऱ्याचं काहीतरी जे असतं असं वाटीमध्ये दिलं जातं. ज्वारीपासून काय ते मला एवढं माहिती नाही, कारण मी कधी वाण दिलं हा ते देऊ पण दिलं नाही पाठीमागच्याला, त्याच्यामुळे मला काही माहिती नाही. ते वाण देण्यासाठी ते फिरायला लागले. एका बाईने असा हात त्याचा असा पदर धरला. आता आपल्या महिला मंडळी जर बसल्या, एखादी वयस्कर माता माऊली असेल आणि येणारी नवीन वधू असेल तर ती अशी कुंकू लावते. कुंकू लावल्याच्या नंतर लगेच मोकळी होत नाही, तिचा असा पदर धरतो. कशा करता? नाव घेण्यासाठी. काहीतरी नाव घे, तसं जमत नाही. आता नाव घे म्हटल्याच्या नंतर तिनं नाव घ्यायला थोडीशी अशी दचकली. दचकल्याच्या नंतर तिनं ती परत म्हणली नाव घे, नाव घेतो म्हटली, काय हरकत नाही. आता एक कॅमेरा चालू आहे म्हणून मी थोडंसं, तर मी कधी नावाची प्रॅक्टिस गुगल डॉट कॉम, पण त्याची गरजही पडली नाही प्रॅक्टिस करायची. हो, म्हणून तिनं नाव घे म्हटल्याच्या नंतर नाव घ्यायला सुरुवात केली. ऐका तिचं नाव. ती म्हणली कोऱ्या कोऱ्या दुधावरची मऊ मऊ साय. काय? कोऱ्या कोऱ्या दुधावरची मऊ मऊ साय, हरिश्चंद्र राजाचं नाव घेते, अर्धी भाकर वाढवे माय. ठरा ठरा काय? हरिश्चंद्र राजाचं नाव घेते, अर्धी भाकर वाळगे माय. विचार करा ती कोण आहे? भिकारी. झाली कोण? और आणि भिकारी नाही, राजाच्या मुलाचे लग्न केले, राजाच्या घरात गेली, पण संस्कार विसरले नाही. हो, माणसात बदल होत नाही. महाराज म्हणतात ते सगळं बदलायचं असेल ना तर संतांच्या पायावरती या. त्रिविध तापाची झाली बोळवण, देखील या चरण वैष्णवांचे. अभंगाचं शेवट.
येत जनार्दनी घडे त्यांचा संग, एका जनार्दनी एका जनार्दनी
आ.
महाराज म्हणतात एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न भावा वियोग जन्मोजन्मी. परिणाम काय? मज वाटे त्यासे अलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. काही काही माणसं असे असतात एक तर जीवनात भेटत नाही आणि भेटले तर ते जीवनातून जाऊ वाटत नाही. मी माणसाचं बोललो. महाराज म्हणतात असे संत माझ्या जीवनात यावेत की त्यांची आणि माझी कधीही ताटातूट होऊ याच जन्मात नाही, अनेक जन्मात माझा आणि त्यांचा सहवास राहावा हीच अपेक्षा नाथ महाराज अभंगातून करतात. यथामती यथावकाश अभंगावरती चिंतन करण्याचा योग आला. पहिल्यांदाच अंबरवाडीमध्ये येण्याचा माझा योग आहे. श्री संत भगवान बाबांच्या कृपा आशीर्वादाने बाबांच्या परंपरेमध्ये गेली अनेक वर्ष अध्ययन करण्याचा योग मला तिथे येतो. मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो की अशा संतांच्या छत्रछायेखाली आम्ही आहोत की आम्हाला कुठलीही भीती नाही.
का? त्याचं कारण आहे, भगवान बाबांची परंपरा ही उज्ज्वल भविष्याकडे नेणारी आहे. एक वाक्य जाता जाता सांगून जातो, भगवान बाबांनी निव्वळ अध्यात्माचा प्रचार प्रसार केला असं नाही. भगवान बाबा एक संत असे होते की अध्यात्माचाच प्रचार प्रसार केला असं नाही. याचा अर्थ अध्यात्माचा प्रचार प्रसार केला हो असा बी नाही बरं का, तो तर केलाच, पण सामाजिक क्रांती आपल्या जीवनातून कशी समाजाला देता येईल. मला महाराजांनी सांगितलं की भगवान बाबाचं मंदिर बांधण्याचं काम आपल्या गावाने हाती घेतलं, खरंच तुम्ही भाग्यवान आहात. भगवान बाबाचं मंदिर तुम्ही बांधत नाही तर भगवान बाबाच्या विचाराची इमारत तुम्ही बांधता. भगवान बाबांच्या विचाराची सामाजिक एक दोन विषय सांगतो आणि माझ्या सेवेकडे जातो. बाबांचा विचार शैक्षणिकतेकडे होता, बाबांचा विचार स्वातंत्र्याकडे होता आणि बाबांचा विचार अहिंसेकडे होता. तिन्ही पुरावे मी सांगतो. मग अशी बोलून गेलो. एकोणीसशे साठला बाबांनी नारळ फोडलं, शैक्षणिक क्रांती आहे. हा, आणि अहिंसा म्हणजे काय? रामानंद तीर्थ मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये बाबांनी हजार दीड हजार माणसं घेऊन स्वामी रामानंद तीर्थाच्या खांद्याला खांदा लावून माझा मराठवाडा या राजवटीतून मुक्त व्हावा ही संकल्पना धारण केली. माझा मराठवाडा स्वतंत्र व्हावा म्हणून बाबा सुद्धा त्या स्वामी रामानंद तीर्थाच्या सोबत राहिले. स्वातंत्र्याची चळवळ आहे. आणि दुसरी गोष्ट हत्येची चळवळ आहे. बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही जर आलात ना, अशा अनेक हत्या होत्या. चिंचाळा, मी ऑन कॅमेरा सांगतो, चिंचाळा नावाचं गाव आहे, तिथे सगळं गाव सगळं गाव एक गोष्ट पाहत होती, तिथे गोहत्या होत होती. एका पिराच्या पुढे गोहत्या. नेमकी गोहत्या म्हणजे नुसती गोहत्या होत नव्हती, तर जी गाय गाभण आहे, ज्या गायीच्या पोटामध्ये वासरू आहे, अशा गायीला तिथे कापल्या जात होतं. एवढंच नाही, एका ठिकाणी मसोबाच्या समोर रेडा कापत होते. भगवान बाबा नेमकं आदल्या दिवशी तिथे गेले आणि सांगितलं लोकांनी की बाबा आमच्या इथे उद्या यात्रा आहे. म्हणजे मग काही नाही, आमच्या इथे यात्रेची पद्धत अशी आहे की मसोबाच्या पुढे मा काय रेडा कापतात. भगवान बाबांनी विचार केला, उद्या यात्रा आहे, लोकांची इच्छा आहे की बाबांनी जावं, उद्या आमची यात्रा साजरी करण्यासाठी. बाबांनी युक्ती चालवली. सगळे लोक गावात झोपायला गेले, बाबा मंदिरावर झोपत होते. महाराज रात्रीच उठले, गळ्यातली माळ काढली आणि मसोबाच्या गळ्यात घालून दिली. सकाळी लोक आले आणि यात्रा करायची, म्हणजे काय करणार आहे? काय नाही म्हणजे रेडा कापायचा. अरे कुणाला कापणार? मसोबाला. वेळ झाले काय म्हणले तुम्ही?
अरे म्हसोबा माळकरी झालाय, त्याच्या पुढे कशाला रेड्या कापताय? म्हणून हत्या, गोहत्या, शैक्षणिक क्रांती, आध्यात्मिक क्रांती भगवान बाबांनी केली. बैसोनी पाण्यावरी वाचिली ज्ञानेश्वरी आध्यात्मिक क्रांती आहे. रामानंद स्वामी तीर्थ स्वातंत्र्याची क्रांती आहे. गोहत्या अहिंसेची क्रांती आहे. ही सगळी क्रांती केली. मी भाग्यवान समजतो की या परंपरेमध्ये मला शिकण्याचा योग आला. माझं सद्भाग्य आहे. बोलता बोलता एखादा वाक्य इकडे तिकडे गेला असेल तो क्षमस्व म्हणून तुम्ही अपराध म्हणून तो पोटात घ्यावा, हा ही माझी विनंती आहे. पुनश्च एकदा समस्त ग्रामस्थ मंडळी ज्यांनी मला इथे बोलवलेलं आहे, ही सगळी घुगे कंपनी आहे. अर्जुनराव घुगे आहे, त्यांचा मला पहिला फोन आला. उठले उठले म्हणजे महाराज उठले की नाही, म्हटलं उठलो, येतो. आमचे ज्यांचं अन्नदान केलं नाव काय दिडिगंबर घुगे यांचं, ही सगळी मंडळी आहे. यांचं नाव घेतलं म्हणजे असं काही तुम्ही वेगळं वाटू नका बरं, हे सगळं करतात ते तुमचे प्रतिनिधित्व आहे. म्हणून समस्त ग्रामस्थ मंडळींचे एकदा पुनश्च आभार व्यक्त करतो. इथे बोलवल्याबद्दल, इथे आल्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आल्याच्या नंतर प्रसन्नता वाटली. समस्त गायनाचार्य मंडळी आहे, वाजवणारे आहेत, सगळ्यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. झालेली सेवा श्री संत भगवान बाबांच्या चरणी, श्री गुरु डॉक्टर नायकर शास्त्रीजी बाबांच्या चरणी, सद्गुरू भीमसिंह महाराजांच्या चरणी आणि भगवान शंकराच्या चरणी सेवा समर्पित केली.
कुमार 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 कुमार
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली विठ्ठल जय जय विठ्ठल जय हा बोली बापुली उच्चारिला
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की जय.
उठू नका, थोडं पाच मिनिटं थांबा, उठू नका कृपया. या ठिकाणी हरिभक्तपरायण किशोर महाराज जाधव भगवानगड यांनी आपल्या अमृतवाणीतून धन्य आज दिन संत दर्शनाचा.